आदिवासी समाजात होळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा सण अनेक गावात एकत्र येऊन साजरा केला जातो. सामूहिक वाद्य वाजवून नाच करणं म्हणजे खऱ्या अर्थाने सामूहिकता व समानता जपणं हे यामागचं वैशिष्ट्य आहे. अक्कलकुवा तालुक्यात असलेल्या काठी संस्थांच्या राजावाडी होळीला सातपुड्यात विशेष महत्त्व आहे. होळीच्या काळात आदिवासी समाजात नवस फेडण्याची प्रथा आहे. काठी संस्थांची मानाची राजावाडी होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली होती. रात्रभर पारंपरिक पद्धतीने आदिवासी नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या विविधतेने नटलेल्या अनोख्या संस्कृतीचे दर्शन घडवले. पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास मानाची राजावाडी होळी पेटवण्यात आली. काठी येथील होळी पेटवण्याचा मान काठी संस्थांचे वारस असलेल्या महेंद्रसिंग पाडवी यांना मिळाला. ही होळी पाहण्यासाठी जिल्ह्यातून नव्हे तर इतर जिल्हे, परराज्यातून हजारो नागरिक उपस्थित होते. रात्रभर पारंपरिक आदिवासी नृत्य देखील यावेळी करण्यात आले. काठी येथील होळीचा खड्डा सामूहिक पद्धतीने खोदण्याची प्रथा आहे. यासाठी प्रत्येक जण होळीच्या ठिकाणी जाऊन मूठभर माती काढतो. त्यातून होळीचा दांडा उभारण्यासाठी खड्डा तयार करण्यात येतो. पहाटे 5 वाजेपर्यंत सुमारे 90 फूट उंचीचा बांबू दांडा त्या खड्ड्यात उभारण्यात येतो. होळी पेटवण्यापूर्वी विधिवत पूजा देखील करण्यात येते. पाना फुलांनी सजलेला बांबू खड्ड्यात उभा करण्यात येतो. आजूबाजूने लाकडांच्या ओंडक्यांचा आधार देखील देण्यात येतो. त्यानंतर आदिवासी बांधव होळीभोवती फेऱ्या धरून पारंपरिक नृत्य करतो. नृत्य करणाऱ्या आदिवासी बांधवांच्या हात धाऱ्या, तिरकामटे, कुऱ्हाड, बारची तसेच विविध प्राण्यांचे मुखवटे लावण्यात येतात. हातामध्ये ढोल, पिपरी, पावरी, बासरी आदी वाद्यांनी परिसर दुमदुमून जातो. रात्रभर नृत्य करून 5:30 वाजता सदर होळी पेटवली जाते. यावेळी परिसरातील आदिवासी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित असतात.